यंदा यावर्षी माल एक नंबर आहे. आपल्याकडे आकर्षक मूर्त्या आहेत आणि योग्य भावात, योग्य दरात तुम्हाला मिळले जाईल. आणि लवकरात लवकर आपण येऊन मला सहकार्य करून बुकिंग करून जावे. आणि मूर्तीचा कलर फिनिशिंग एक नंबर आहे. ही बघा मूर्ती, एक नंबर मूर्ती आहेत. अशा अशा नवीन नवीन डिझाईनमधून आलेले आहेत. दरवर्षी आपल्याकडे येतात. 9 वर्ष झालं आपण धंदा करतो.
ह्या वर्षी किमतीत काय फरक जाणवतो का तुम्हाला व्यवसाय करताना?
किमतीत आहे ना, जरा वाढ झालेली आहे थोडी. दरवर्षी थोडं वाढतच राहते. सगळं मटेरियल वगैरे वाढलेलं आहे.
आपण ही मूर्त्या कुठून आणता?
एक नंबर आकर्षक. आम्ही मूर्त्या पंढरपूरवरून घेतो आणि योग्य भावात आपलं देतो. गिराकांना सहकार्य करतो आपण व्यवस्थित देऊन.
आपला पत्ता, मूर्त्या आपल्या?
आमचा पत्ता, मी राहायला इथं बार्शीत आहे. सोलापूर रोड, बालाजी कॉलनी इथं रहिवासी आहे मी. आणि आपल्या मूर्त्या बसस्टँड चौक, one way line, police line इथं मिळल्या जातात मूर्त्या. राजलक्ष्मी मुरली यांच्या समोर आहे आपलं दुकान आणि तुम्हाला व्यवस्थित दरात मिळल्या जातील. 100 रुपये द्यावे, 2100 रुपये द्या. चला, काय तुम्हाला तर लय करता. मी बी तुमचा तुला नाही यार, 10 वेळा येते. मी कसं आहे ते आता काय करा? हा, मी टाकणार होतो. उद्या किती वाजता येणार तुम्ही सकाळी? दुपारी?
किती वाजता उघडं असतं?
अहो, माझं 5ला उद्या पहाटे आहे. ह्या नाही का उद्या संध्याकाळी?
बाजार करायला.
मग 200 दे मग. काय तर अरे 200 दे रे, 150.